B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. भोगावती सहकारी साखर कारखान्यानं यंदा 3653 रुपये एकरकमी FRP देण्याचा निर्णय जाहीर केलाय. उद्यापासून भोगावतीच्या गळीत हंगामाला सुरुवात होणार असल्याचं कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. प्रति टन 3653 रुपये हा FRPचा दर राज्यात उच्चांकी ठरण्याची शक्यता आहे.
भोगावती सहकारी साखर कारखान्यानं गेल्या हंगामातील 12.75% रिकव्हरी गृहीत धरून यावर्षी 3653 रुपये प्रति टन FRP देण्याचं जाहीर केलंय. कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत याबद्दल माहिती दिली. भोगावतीची FRP राज्यात अव्वल असून कारखाना आर्थिक अडचणीत असतानाही केवळ ऊस उत्पादक सभासदांच्या विश्वासावर हा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं. गतवर्षीची 12.75% इतकी उच्चांकी रिकव्हरी भोगावती कारखान्याची असून त्याचा फायदा सर्व सभासदांना झाला. यंदाच्या गळीत हंगामामध्ये ऊस तोडणी आणि ओढणी यंत्रणेमध्ये सुधारणा केली असून शेतकऱ्याचा ऊस वेळेतच तोडला जाईल याची जबाबदारी कारखाना घेईल. तसंच भोगावतीच्या वजन काट्याची ओळख धर्मकाठा म्हणून आहे. या विश्वासावर कारखाना कार्यक्षेत्राबाहेरील ऊस उत्पादक शेतकरी सुद्धा आपला ऊस भोगावतीला पाठवतील आणि यावर्षीचं 6 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट यशस्वी होईल असा दावा शिवाजीराव पाटील यांनी केला.
भोगावती साखर कारखान्याच्या वतीनं जी FRP आहे ती 3652 रुपये 60 पैसे होते. त्यामध्ये आम्ही संचालक मंडळाने विचार करून धाडसी निर्णय घेऊन आणि 40 पैशाची भर घालून 3653 रुपये ही महाराष्ट्रातील उच्चांकी FRP या ठिकाणी आम्ही जाहीर करत आहोत. आणि कुठल्याही शेतकऱ्याचं एक रुपयाचं बिलही या ठिकाणी राहणार नाहीत. आहेत आम्हाला अडचणी आहेत, प्रचंड अडचणी आहेत, पण त्या अडचणीवरती मात करून सभासदांच्या हितासाठी चालवला जाणारा हा कारखाना आणि त्यांनी आमच्यावरती ठेवलेला विश्वास, त्यास आम्ही बांधील राहून ही FRP देण्याची ग्वाही देतो.
भोगावतीचा यंदाचा गळीत हंगाम शुक्रवारपासून सुरू होणार आहे. दरम्यान भोगावतीनं जाहीर केलेला दर समाधानकारक असल्यानं सभासदांकडून संचालक मंडळाचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यकारी संचालक सागर पाटील, जनरल मॅनेजर संजय पाटील, उदय मोरे, कामगार प्रतिनिधी शिवाजी डोंगळे यांच्यासह कारखान्याचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.